आणि समाधानजी पोपेकर यांच्या आवाजामध्ये आपण स्वागत करूया लाडक्या आयांचं. ज्या क्षणाची आपल्या सर्वांना प्रतीक्षा होती तो क्षण आपल्या समोर येतोय. लाडक्या आयांचा केक कापला जाईल आणि मनपूर्वक सगळ्यांना टाळ्यांचा गजर या निमित्तानं करायचा आहे.
एवढ्या लांबचा प्रवास करून आलात, जेव्हा लाजू नका. काय गुड्डू? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर पावसाची शॉपिंग वगैरे झाली, म्हणजे छत्री घेतले आणि मला एक टी शर्ट वगैरे घेतले आणि काय नाही तेवढंच.
हा.
मेन म्हणजे छत्रीसाठी गेलेलो.
हा, कारण माझी छत्री गेल्या वर्षीची छत्री घेतलेली होती ऑटोमॅटिकवाली, ती वापरलीच नव्हती, नवीनच होती, कव्हरमध्ये पॅक करून होती आणि त्या दिवशी शूटला काढली, त्या दिवशी एवढा वारा होता का छत्री डायरेक्ट टोपला झाला.
सो हां, टॉपला झाला.
<laughs>
सो दमलो शॉपिंग वगैरे करून आणि आता आलो कामोठेमध्ये रावडी मोमोजमध्ये.
हा. हा, रावडी मोमोज.
रावडी मोमोजच ना? रावडी मोमोज कामोठेमध्ये आहे.
ये.
मस्त टेस्ट वगैरे आहे. याच्या आधी आपण काय मागवलेला?
तंदुरी सिझलर प्लॅटर आणि कुरकुरे मोमोज आणि काय आत्ता मागवलाय gravy momos combo, burger, momos, gravy momos plus त्याच्या आतमध्ये चीज आहे.
हां, कुरकुरे मोमोज. आणि आता मागवला आहे ग्रेव्ही momos combo. त्यामध्ये येईल तुम्हाला बर्गर, हे gravy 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 momos, आतमध्ये चीज असतं, हा स्पेशल आहे इथला.
हा, आणि मोजितो, मोहितो, मोजितो.
आणि मोजितो, याला बरीच नाव आहेत, मोहितो बोलतात, मोजितो बोलतात, जे कोण बोलतील ते.
हा,
सो चला, मस्त टेस्ट आहे. कधी पण कामोठेमध्ये आलात ना तर रावडी मोमोजमध्ये नक्की या, मस्त टेस्ट आहे. सो चलो, खाऊन पिऊन आता निघू ते म्हणजे अजून आणि अजून एक थोडा एक काम आहे आपला.
अजून एक ऑर्डर बाकी. कसला? हा, हो, अजून एक ऑर्डर पण आहे.
हा, अजून एक ऑर्डर केलीस ना? नुसती भुक्कड आहे, भुक्कड.
भाऊ आहेत ना, मग कसं मला कंपनी देतात ते.
खा बस काय, हे बघ जागेवर खा बस.
तिकडे बघा. ये हो, अख्खा मोमोज टाकला.
हा मोमोज टाकला. सो चला, मस्त टेस्ट आहे. म्हणजे पावसाळा आणि मोमोज बेस्ट कॉम्बो.
हो, मोमोज टेस्ट खूप भारी आहे, म्हणजे पर्सनली आम्हाला आवडली टेस्ट, मस्त टेस्ट आहे.
आवडली, मस्त टेस्ट.
रावडी मोमोज ये.
<laughs> कसा?
<laughs> करा भाऊ कसा, भाऊ कसा?
ये. सो चला, किती सेक्टरला आहे आपला शॉप?
सेक्टर 19 कामोठे.
सेक्टर 19 ना? मस्त टेस्ट आहे, एकदम आवडले आम्हाला.
Thank you. नमस्कार.
चला, कामोठेवरून आलो, फ्रेश झालो, कपडे वगैरे चेंज केले आणि आता लगेच निघालो ते म्हणजे गावठाणला. भाच्याचा वाढदिवस आहे पहिला.
बर्थडे. हा
सो काय काय तयारी चालले ते बघूया, तिकडे जाऊनच समजेल. आम्ही लवकरच चाललो ना, थोडा पहिलाच वाढदिवस आहे ना.
हा, पहिलाच वाढदिवस आहे.
आणि मुंबईचा ब्लॉग बघितलाच असेल, शॉपिंग वगैरे झाली, गाडी वगैरे घेतली म्हणजे
हा, ती गाडी घेतलेली ती बाबूसाठीच घेतलेली.
घेतलेली. सो चला तिथे हा
बघूया आता तिथे काय काय आहे, कोण कोण आहेत, जेवायला काय काय आम्ही बनवणार आहोत, सगळं
सर्वच काही समजेल. आणि बर्थडे साठी काय काय डेकोरेशन आणि स्टेज वगैरे तर केला असेलच. सो लवकरच चालू आहे, बघूया कशी तयारी आहे.
तिथे गेल्यावर सगळं दिसेल, समजेल काय काय.
हा, कशी तयारी चालू आहे, कसं नाही. पहिलाच वाढदिवस आहे म्हणजे जोरदारच असणार आहे.
<laughs>
सो चला आता तिथे जाऊन बघूया. थोडा लेट झाला आम्हाला पण, इकडून तिकडून फिरून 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 फिरून, फोनवर फोन.
हा,
चला आता पोचू, उशिरा का होईना पोचूया
<laughs> पोचूया. चला भेटूया डायरेक्ट बाबूच्या इथे.
तिकडे. पोचलो आता सोनीच्या इथे आणि इकडे चालू झाली ती म्हणजे कामा.
कामा
कामांची मग संध्याकाळची सोय.
बाबा बराच लसूण आला घेतलेला आहे, मटण.
मग मटणाला मटन चिकन.
आणि इकडं मामी खोबरा वाटतंय.
मिरच्या पण बऱ्याच घेतल्या.
<laughs> मिरच्या पण बऱ्याच घेतल्या ना.
होय, मिरच्या पण बऱ्याच घेतल्या नाही का?
आग होईल आग
आग होवाला आहे बघ, आग होत आहे.
नुसतं नुसतं दूर.
पाहुण्यांची. कमी आहे, कमी खावा लागाय सोने.
नाही रे, तसं नाही.
<laughs> इकडे काय
जेव्हा पापलेट तळलं ते कालवण बनवलंय.
आता काय
आता आपण खाऊ रे.
आत्ता जेवायला.
बाबा जेवणा खावणाशी आलो.
काय लोक जेवणा खावणाशी आली होत.
तर मामा काय मटणाला गेलाय काय?
मामा मटणाला गेले, पप्पा येतील आता.
आणि बर्थडे बॉयचा काय चाललाय?
ते बघ.
त्याचं तो बघा.
ए डुगू शेठ,
सर्कस.
काय हॅपी बर्थडे. ओय हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
हात द्या मामाला, हात द्या, हात द्या.
तो बघते काय चाललंय वरती.
हा, त्याला माहित नाही नक्की काय आहे आज.
आर्या, मग संध्याकाळची कशी ड्रेसिंग?
बघशील.
तुम्हाला घेतला का नाही
लय भारी.
एक नंबर.
मस्तपैकी?
चॉईस तिचीच आहे.
काय बोलतो
संध्याकाळी बघ, ती चॉईस तिचीच आहे, मी घेतलेली नाही. बघशील तर काय दुकानात जाईल तिथं तिथं ये.
वा, आताच मॅचिंग मॅचिंग केलाय बघ दोघाही.
त्याचं थोडाच ना.
हा, मॅचिंग मॅचिंग.
चला जेवण वगैरे रेडी आहे आता, फक्त
आता जेवू
ही
मटणा.
नंतर हे करू.
हो, संध्याकाळची तयारी चालू आहे.
संध्याकाळची तयारी चालू आहे.
परिवारांच्या वतीनं मनपूर्वक आम्ही प्रथमतः स्वागत करतोय.
मस्त इथे डेकोरेशन वगैरे झालेलं आहे, मस्त म्हणजे भारी डेकोरेशन केलं आहे. सो माणसं पण यायला लागलीत आस्ते आस्ते.
आयांश 23 जून 2023 या रोजी आयांशचा जन्म.
हॅपी बर्थडे आर्यांश बेटा. चला डेकोरेशन वगैरे प्रॉपर झालंय.
काय काय नुसतं ते गाडीच्याच भोवताली फिरता. फायनली तो दिवस आलेला आहे. आज हे गाडीत बसणार आहेत, <laughs> चालवणार आहेत.
आणि काय करणार आहे तेच नाही तर परत त्या दिवशी बसलेलो माहित आहे ना,
बाबा पायावर चढवायची बाकी होती.
खाली प्रोग्राम चालू झालाय.
हो, कुठून दिसते माहिती आहे का तो प्रोग्राम? इथून. पाऊस खूप पडतंय, म्हणजे पाऊस जाम पडते नाही का, आज बर्थडेचा दिवस आणि पावसाचा.
पाऊस पडतोय काय, पाऊस पडतोय सकाळपासून. पब्लिक गोला व्हायला लागली
हो,
आस्ते आस्ते, थोडी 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 थोडी.
थोडी थोडी जमा होते. हे काय निशा
नंतर घेऊ टपट. मच्छरनी पप्पी घेतली.
<laughs> याच मध्ये. सो मी कशी दिसते ते दाखवा हो मला.
आवाज बाहेर. एक नंबर बाई, साधा कामच नाही ना तुझा.
आणि ताई दाखवते या. ताई
हा बोल, काय बोलतोस? हे बघ गडबड चाललंय बघ.
हा पहिला दाखवा
बाबा
काय दाखवतो मेकअप का
बघा,
हो गडबड.
कशी दिसते मी?
बाबूला रेडी करायला घेतलंय.
घे घे पाठशी बांध. घे.
आणि समाधानजी पोपे त्यांच्या आवाजामध्ये आपण स्वागत करूया लाडक्या आयांचं.
सुखात ठेव ग विनवणी करतो आईला, सुखात ठेव ग विनवणी करतो आईला. हे उदंड आयुष्य लाभो आमचे आर्यांचे बालाला, हे उदंड आयुष्य लाभो आमचे आर्यांचे बालाला, लाभो उदंड आयुष्य आमचे आर्यांचे बालाला, लाभो उदंड आयुष्य आमचे आर्यांचे बालाला. आज गावठाण.
आपण सर्व मंडळींनी या निमित्तानं करायचं आहे आणि आपण ऐकूया या निमित्तानं पुढचं पुष्प असेल समाधानजी खोपेकर यांच्या आवाजामधील वाढदिवसाचं हे सुंदरसं एक असं गीत. तत्पूर्वी या कार्यक्रमाप्रसंगी चिरनेर गावातील अनमोल रत्न, राजकारण, समाजकारण अशा अनेक क्षेत्रामध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे सन्माननीय संतोष ठाकूर साहेबांचंही शुभागमन झाले. एक नाट्यकर्मी, अनेक नाटकं ज्यांना आपल्या अदाकारीनं गाजवली असे Pankaj Thakur यांचे पिताश्री संतोष ठाकूर साहेबांचं शुभागमन आहे. मनपूर्वक त्यांचं सुद्धा या निमित्तानं ठाकूर परिवारांच्या वतीनं आम्ही स्वागत करतोय. आयांश हा चिमुकला आज आपण पाहताय, ज्यावेळी पहिला वाढदिवस जर म्हटला तर अनेक लहान मुले. संतोषजी ठाकूर साहेबांचं शुभागमन झालंय. खऱ्या अर्थानं सुनीलजी तटकरे साहेब असतील, अजित पवार साहेबांचे निकटवर्तीय म्हणून त्यांना आम्ही मानत असतोय. नाटक क्षेत्रामध्ये आज चिरनेरचं गाव नाव ज्यानं साता समुद्रापलीकडे नेलंय. ज्या क्षणाची आपल्या सर्वांना प्रतीक्षा होती तो क्षण आपल्या समोर येतोय. लाडक्या आयांचा केक कापला जाईल आणि मनपूर्वक सगळ्यांना टाळ्यांचा गजर या निमित्तानं करायचा आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aryansh, happy birthday to you.
असणारे सन्माननीय सुनील शेठ मडवी साहेबांकडनं शुभ आशीर्वाद देण्यात आले या लाडक्या आयांशला. त्याप्रमाणे जुने जाणते माजी खेळाडू विकास ठाकूर यांच्याकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. सन्माननीय संतोषजी ठाकूर, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे साहेबांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून त्यांना मानलं जात आहे असे संतोष ठाकूर, त्यांचे सुपुत्र Pankaj Thakur, त्यांची सुनबाई Bhakti Thakur या सर्वांच्या वतीनं शुभ आशीर्वाद आपण पाहायला मिळतात. लाडक्या आयांशला आपल्या सर्वांना आमंत्रण गेलं, प्रेमाचं आपुलकीचं आपण स्वीकारलं आणि या शुभ सोहळ्याप्रसंगी आपण आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय.
काय रे लेट का काय?
ब्लॉग मध्ये
हा?
कधी आलीस ये?
बा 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 बा, लेट पण थेट बर्थडे झाल्यावर काय <laughs> साधा काम नाही.
साधा काम नाही.
माणूस जेवून
तुम्ही बोलवता पाहुणे याच्या आधीच केक कापता.
टायमिंग बघा त्यावर किती होता, 7:30चा. तुमच्यासाठी 15 मिनिटं थांबलो.
7:30ला तर वेळा कोणी केक
इकडं लवकरच केक कापतान. 8ला जेवून माणूस 9ला घरी झोपाला, ढेकर देवाला घरा. <laughs> क्या आता वेफर क्या बर्थडेची.
घ्या आता घ्या.
आता द्याल ते खाऊ आम्ही. आता द्याल ते खाऊ आम्ही. नाही हो?
तो बघा कसं राहिले मम्मी जवळ, तुमच्या जवळ राहत नाही तो.
हो मारशील तुझेच,
नाही मी एवढी आता माझ्या जवळ नाही.
तुझेच मारशील अशी अशी फिरवून.
बाबू छोटा होता तेव्हापासून सवय आहे. सांग सांग ना.
हो नाही मामा.
मामा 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 मामाला दे, दे मामाला.
दे दे.
हे बघ, हे बघ, हे बघ, वेफर घे. हे बघ, हे बघ, हे बघ, खाऊ.
अरे वा वा वा, अरे वा वा वा.
तुला घे मम्मी.
जब से तुम हो मिले मिट गए सब गिले.
एवढ्या लांबचा प्रवास करून आलात, जेव्हा लाजू नका. काय गुड्डू?
सांगू नका, मागू नका, पोट भरून.
हा काय लागला तर हक्काने मागा, बहिणीकडे आलात. <laughs>
ताई मी नाही हा का, ताई सोनी ताई.
हा ही ताई
हा ताई.
काय लागला तर हक्काने मागा, लाजू नका काय.
ते माझा तूच जेवण वाढ म्हणा आणि बरोबर.
हा
नाही मम्मी सांगते आम्ही पण आज आम्ही ताईच्या इथे जेवलाय.
बरोबर आहे, हक्काच्या घरात आहोत.
तेच सांगते पण मी ताई, हा मी ताई नाही, या ताई येत.
दुसरी मागायला लागते काय गं? मग
काय बोलत
तुम्ही पण आता जेवून घ्या.
जेवण तुम्ही पण.
बा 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 काय चाललंय? आल्याबद्दल धन्यवाद,
कोणता धन्यवाद माझा करतोय?
सगळ्यांचा धन्यवाद आल्याबद्दल.
त्यांना सांगा तुम्ही बोलवल्याबद्दल धन्यवाद.
हो
नाही आल्यावर.
चलो बाय बाय.
काय
बाय.
आता बुधवारी बाय बाय.
तो बघा बर्थडे बॉय बघा.
तो आता रमला.
बघा बर्थडे बॉय बिझी आहे.
ती बघ <laughs> 2 दिवसांनी ती गाडी चालली.
हा, पाहुणी तर निघून दे मग दीदीचं राज.
चलो बाय बाय.